छावा चित्रपटाचा शेवट पाहताना स्वतःला सांभाळा. छावा चित्रपटाचा शेवट पाहताना स्वतःला सांभाळा, सोबत पाणीही ठेवा. हो, मी बोलत आहे ते कराच, कारण छावा चित्रपटातील शेवटी छत्रपती संभाजी महाराज यांचा ज्या पद्धतीने छळ केला ते पाहून आणि साखळदंडामध्ये उभ्या उभ्या प्राण सोडताना जेव्हा संभाजी महाराज आईसाहेब बोलतात तेव्हा आपण गहिवरतो, लटपटतो आणि संतापतोही. इतके परिणामकारक दृश्य दिग्दर्शकाने उभे केले आहे. शेवटचे हे दृश्य पाहताना चित्रपटगृहात अनेक तरुण तरुणींना मी आज रडताना, कोसळताना पाहिले आहे. एखाद्या चित्रपटातील दृश्य आपल्यावर इतके परिणाम करू शकतो याचे जागते उदाहरण म्हणजे छावा चित्रपट आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या शौर्यावर, बलिदानावर छावा चित्रपट करून निर्माते, दिग्दर्शक आणि अभिनेते या सर्वांनी अमूल्य असे कार्य केले आहे. चित्रपटातील भव्यता, व्यापकता, लढाई, शौर्य आणि कौर्य, त्याचबरोबर हळवे दृश्य सर्वच सर्व अप्रतिम उठवले आहे. आपले पती संभाजी महाराज हे आयुष्यभर आईच्या प्रेमाला मुकलेले, कायम आईच्या विरहात वाढलेले. हे पाहून त्यांची पत्नी येसुबाई बोलतात, मी आई जगदंबेकडे प्रार्थना करते की पुढच्या जन्मी तुमचा माझ्या पोटी जन्म होऊ दे, मग मी बघा तुम्हाला आईचे सर्व प्रेम कसे देईल ते. हे संवाद खूपच हृदयस्पर्शी होते. आपल्या पतीची व्याकुळता पाहून ती पतीला पुढच्या जन्मी आईचे प्रेम देऊ इच्छिते. किती महान प्रेम. त्याचबरोबर औरंगजेबाने अटक केल्यानंतर संभाजी महाराज आणि त्यांचे मित्र कवी कलश यांना मारण्याआधी कवितेची जी स्पर्धा घेतली ती पण अप्रतिम. संगमेश्वर येथील प्रचंड युद्ध, राजेंचे रौद्र रूप आणि त्यानंतर सख्या मेव्हण्यांनी फितुरी करून संभाजीराजेंना केलेले अटकेचे प्रसंग, असे एक ना अनेक दृश्य संपूर्ण चित्रपटात आहेत जे तुम्ही पाहिल्यावरच कळेल. खास करून अभिनेता vickykaushal आणि दिग्दर्शक उत्तेकर, akshay khanna तसेच rashmika यांना मानाचा मुजरा. इतके जबरदस्त काम केले आहे. चित्रपट आवर्जून पाहावा असाच आहे. नक्कीच हा चित्रपट अनेक रेकॉर्ड तोडेल, पण हा चित्रपट पाहताना जे परिणाम झाले ते कोणी याआधी साधू नाही शकले आणि पुढे साधू शकणार नाही हे 100%. मुजरा महाराज मुजरा. तुम्हाला जर हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय, जय संभाजीराजे.